काल अमित शहा आणि पंतप्रधान या दोघांनीही राष्ट्रपतींची भेट घेतली. याच्या अगोदर पंतप्रधान सोळा जुलैला भेट घेतली होती. काय नक्की सुरू आहे, काय घडतंय नेमकं?
राष्ट्रपतींची भेट प्रधानमंत्री, गृहमंत्री या प्रमुख लोकांनी घ्यावं यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. सध्या आपल्या देशामध्ये राष्ट्रपतींचे अधिकार काय आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि राष्ट्रपतींच्या सल्ल्यानं सरकार किती काम करतं हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा एक महत्त्वाची बैठक आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे त्या बैठकीत सुद्धा एक महत्त्वाच्या घडामोडींवर, भविष्यातल्या घडामोडींवर चर्चा होण्याची शक्यता आहे. जे सातत्यानं सांगितलं जातं की सप्टेंबर महिन्यामध्ये देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडतील, त्याच्याविषयी आम्ही स्वतः सगळे जे राजकीय विश्लेषक असतो, जे आमच्या कानावर गोष्टी येत असतात, तर आम्हालाही वाटतं की सप्टेंबर महिन्यामध्ये या देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडू शकतात. आता राष्ट्रपतींना प्रधानमंत्री भेटणं हा त्यांच्या कामाचा एक भाग आहे. ते राष्ट्रपतींना भेटायला जातात हेच महत्त्वाचं आहे. राष्ट्रपतींना ते भेटायला बोलवत नाहीत ही बातमी आहे. या देशात सध्या एकंदरीत कामाच्या पद्धती पाहता काही होऊ शकतं. ठीक आहे, पाहू काय होतं आहे ते.
सर, निशिकांत दुबे यांनी म्हटलंय की मुंबईमध्ये फक्त तीस टक्के मराठी लोक आहेत आणि मुंबईला बनवण्यासाठी उत्तर प्रदेश, बिहारी लोकांचा मोठा वाटा आहे.
पालिका निवडणुकीत दोन्ही ठाकरे, मनसे आणि शिवसेना दोन्ही संपून जातील असाही दावा त्यांनी केला.
बघा, तुम्ही फार महत्त्व देता एखाद्या व्यक्तीला जो महाराष्ट्राच्या विरुद्ध, मराठी माणसाच्या विरुद्ध बोलतो आहे आणि त्या बोलण्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक प्रकारे त्यांचं समर्थन करतायत. आपण सगळ्यांनी, दिल्लीतल्या लोकांनी या प्रवृत्तींना खतपाणी घालू नये. हा महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा विषय आहे. असे अनेक दुबे आले आणि गेले. मुंबईसह महाराष्ट्र अखंड आहे. एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे आणि ते एकशे सहा हुतात्म्या दुबे, चौबे, मिश्रा नाहीत, बरं का. हे या निशिकांत दुबे यांनी समजून घेतलं पाहिजे. छातीचा कोट करून महाराष्ट्र लढला, मराठी माणूस लढला, गिरणी कामगार लढला, तेव्हा ही मुंबई मराठी माणसाला मिळाली. आता ते म्हणतात की कोणाच्या घामातून, श्रमातून तुम्ही ते पैसे कमवायला आलात ना, तुम्ही घाम गळायला आलात म्हणजे तुम्ही मुंबई ओरबडायला आलात. तुमच्या राज्यामध्ये नोकऱ्या, उद्योगधंदे नसल्यामुळे तुम्ही मुंबईत आलात.
नाहीतर तुम्ही कशा करताय? आपण इकडला पैसा मुंबईच्या बाहेरच घेऊन चाललात, आपल्या राज्यातच घेऊन चाललेला, हे तुला कळायला पाहिजे. मराठी माणसाच्या पोटावर आपण मारून ही मुंबई तुम्ही लुटत आहात, हे सुद्धा तेवढंच खरं आहे ना.
एक
आपण काय मुंबईचं फार मोठं भव्य अशी मुंबई निर्माण करण्या करण्यासाठी ते आला नाहीत ना.
एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्यानं नेहरूंचं नाव घेऊन टीका करतात, महात्मा गांधींचं देखील सातत्यानं धोरणाबद्दल बोललं जातं, मात्र आता गडकरींनी नेहरूंचं आणि महात्मा गांधींचं नाव घेऊन कौतुक केलंय, स्तुती केली आहे.
नितीन गडकरींनी किंवा अन्य कोणी पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी यांचं नाव घेऊन देशाच्या जडणघडणीतला आणि विकासातल्या योगदानाविषयी जर ते काही बोलले असतील तर त्यात चुकीचं काय? भारतीय जनता पक्षामध्ये आणि सरकारमध्ये सध्या सगळ्यात समजदार मंत्री कोणी असेल तर ते नितीन गडकरी हेच आहेत. म्हणजे नितीन गडकरी यांनी नेहरूंचं नाव घेतलं याबद्दल त्यांच्यावर कारवाई तर होणार नाही ना, अशी शंका मला येते. म्हणजे नेहरूंचा किती द्वेष असावा. आमच्या मुंबईमध्ये मेट्रो रेल्वे स्टेशन आहे, ते कुठे आहे? त्यांनी म्हटलंय बघा ना, विज्ञान केंद्र, सायन्स सेंटर. मुळात ते नेहरू सायन्स सेंटर आहे, पण नेहरू काढलं नाव. मुंबईत वरळीमध्ये नेहरू सायन्स सेंटर हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे, पण मेट्रो स्टेशनला नाव देताना सायन्स सेंटर ठेवलं आणि नेहरू काढलं. एवढा द्वेष जर कोणाच्या पोटात असेल तर त्या देशावर राज्य करायला लायक नाही. बोरिवलीच्या मेट्रो स्टेशनमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. अख्ख्या मुंबई महाराष्ट्राला ते संजय गांधी राष्ट्रीय उद्यान म्हणून माहिती आहे, पण तिकडल्या मेट्रो स्टेशनला नाव देताना त्यांनी राष्ट्रीय उद्यान म्हटलं, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान म्हटलं नाही. हे या देशाचं दुर्दैव आहे की इतकं द्वेषपूर्ण पद्धतीनं काम करणारे राज्यकर्ते या आम्हाला देशाला लाभलेले आहेत. नेहरूंचं नाव तुम्ही काढता, जे नेहरू सेंटर नावानं, नेहरू सायन्स सेंटर नावानं प्रसिद्ध आहे ती जागा, तिकडे तुम्ही नेहरू काढता आणि सायन्स सेंटर टाकता. टाका ना नेहरू. नेहरूंनी तुमचं काय बिघडवलं? तुम्ही नेहरूचंच खाताय ना. त्याच्यामुळे नितीन गडकरी साहेबांनी नेहरू गांधींचं योगदान जर मान्य केलं असेल तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या समजदारीला सलाम करतो.
सर, तिसऱ्या आठवड्यामध्ये डिनर डिप्लोमसी म्हणतात इंडिया आघाडीची, उद्धव ठाकरे येणार आहेत का आणि डिनर डिप्लोमसीमध्ये कोणकोणते विषय चर्चेले जाणार आहेत?
हा इंडिया आघाडीची बैठक सात तारखेला आहे, संध्याकाळी सात वाजता. राहुल गांधी त्या बैठकीचे निमंत्रित आहेत. त्यांनी सगळ्यांना स्वतः फोन करून या बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे. माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी सुद्धा राहुल गांधींची चर्चा झाली.
किमान तीन ते चार वेळा चर्चा केली आणि आग्रह केला की आपण दिल्लीमध्ये येणं आवश्यक आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सहा तारखेला दुपारनंतर दिल्लीमध्ये येतील आणि आठ तारखेपर्यंत ते दिल्लीमध्ये आहेत. सात तारखेच्या बैठकीला उपस्थित राहतील, त्यांच्या काही गाठीभेटी ठरू शकतात. सात तारखेला दुपारी साडेबारा वाजता ते संसद भवनातील शिवसेनेच्या पक्ष कार्यालयाला भेट देतील.
सर, झारखंड के पूर्व मुख्य
सर, काही संघटना काही संघटना ज्या आहेत, कामगार संघटना, त्या कोर्टात जात आहेत. श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे आहेत की ज्यांनी रेती आणि दगड याच्यामध्ये मोनोपॉली तयार केलेली आहे ठाणे आणि या परिसरामध्ये आणि त्यामुळं रेट जे आहेत ते वाढवलेले आहेत आणि त्यामुळं आज कोर्टामध्ये ते जात आहेत.
चांगली गोष्ट आहे, न्यायालयानं या सगळ्या गोष्टींचं ही सुनावणी ऐकून किंवा आमच्या आर्ग्युमेंट्स ऐकून या सगळ्या लहान उद्योजकांचा न्याय दिला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारची कामं, ठेकेदाराची कामं दोन चार कुटुंबाचे जे सत्तेमध्ये तेच घेत आहेत. आता तुम्ही रेती, वाळू, माती आणि दगडी सोडायला तयार नाही. तुमचा एक माणूस अमित साळुंके याला झारखंड पोलीस का घेऊन गेले ह्याचा जरा शिंदे कुटुंबानं विचार केला पाहिजे.
सर, एस I R को लेकर सात अगस्त को फिर से
क्या
तर Donald Trump यांनी ज्या धमक्या दिल्या त्याच्या
S I S I R को लेकर सात अगस्त को मीटिंग,
सर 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 एक धनंजय धनंजय मुंडे धनंजय मुंडे.
पार्श्वभूमीवर.
एस I R को लेकर सात अगस्त को फिर से इंडिया ब्लॉक की मीटिंग है, क्या कहना चाहेंगे? क्या
देखिए, एस I R देखिए सात तारीख को इंडिया ब्लॉक की मीटिंग है और राहुल गांधी जी इस मीटिंग के निमंत्रक हैं.
और उद्धव Thackeray आने वाले हैं.
राहुल गांधी जी ने सबको खुद फोन करके निमंत्रण दिया है, उसमें उद्धव ठाकरे जी भी है. तो उद्धव ठाकरे जी दिल्ली में उस बैठक के लिए आएंगे. सात तारीख की जो बैठक है, उद्धव जी छः तारीख को दिल्ली में आएंगे और आठ तारीख तक दिल्ली में रहेंगे, मीटिंग में भी शामिल होंगे, सबसे मिलेंगे. संसद भवन में हमारा जो पार्टी का नया कार्यालय बना है वहाँ भी जाएंगे और दिल्ली में जो प्रमुख नेता है उनसे मिलने की हम कोशिश करेंगे.
सर, झारखंड के पूर्व मुख्यमंत्री शिबू सोरेन जी का निधन हो गया है सर.
इन सब बातों पे चर्चा होगी सर, इन सब बातों पे चर्चा होगी मीटिंग में।
बहुत सी बातें हैं ना, सबसे बड़ा तो एस I R है, ऑपरेशन सिंदूर है, Trump का टैरिफ है, देश की स्थिति है, सब सभी बातें एजेंडा पर है, एजेंडे पे है और हम सब पर बात करेंगे.
वाइस प्रेसिडेंट के चुनाव को लेकर।
अगर इतने बड़े नेता दिल्ली में इंडिया ब्लॉक के बैठक में शामिल हो रहे हैं तो सब बातों पर चर्चा हो जाएगी, क्योंकि दिल्ली में बहुत से लोग हैं जिनका बार बार आना नहीं होता है.
सर, शिबू सोरेन जी का निधन हो गया है सर.
निशिकांत दुबे कहते हैं कि राज ठाकरे इस इलेक्शंस में खत्म हो जाएंगे.
ठीक है, ख़त्म होने के बाद हम निशिकांत दुबे को बुलाएंगे मुंबई में और दिखाएंगे कौन ख़त्म हो गया है. हाँ, निशिकांत दुबे कौन है? कौन है? वो एक उद्योगपति का दलाल है.
एक दलाल लोग हैं जो पार्लियामेंट में बीजेपी ने लाए हैं और मुंबई में भी ये लोग दलाली करने आते हैं। उस दलाली को हम रोकने की कोशिश कर रहे हैं, इसलिए ये लोग हमें इस प्रकार से इस प्रकार की बातें करते हैं।
Sir, Pahalgam terror
Mumbai Mumbai Maharashtra की राजधानी है। ये राजधानी दुबे ने नहीं बनाई है। मुंबई और महाराष्ट्र बनाने के लिए, यूनाइटेड महाराष्ट्र बनाने के लिए एक सौ छह मराठी लोगों ने अपनी प्राणों की आहुति दी है। उसमें कोई दुबे, चौबे, मिश्रा नहीं है। दुबे जी, मैं आपको बताना चाहता हूँ कि मराठी लोग हमारे वर्कर, काम करने वाले लोग थे। आप लोग जो बोल रहे हैं ना, हमने खून पसीना बहाया, आप लोग मुंबई में इसलिए आते हो कि आपके राज्यों में कोई काम धंधा नहीं है, इसलिए आप आते हैं। हम हमारे साथ मिलजुल कर हमारे हम आपके लोग रहते हैं। मुंबई ने सबको स्वीकार किया है, लेकिन आप जैसे लोग हैं वो समाज में तेढ़ निर्माण करने की कोशिश करते हैं और हमारे यहाँ के जो हिंदी भाषिक है, आप उनको भी डिस्टर्ब कर रहे हो।
Sir, Trump government का एक और बयान आया है संडे
sir Pahalgam आतंकवादी
किसका?
को। Trump Trump उनके एक बड़े ऑफिशियल ने बयान दिया है कि इंडिया जो है फाइनेंसिंग करके रशिया को ऑयल खरीदने के बाद के, के कर, ऑयल खरीदने की वजह से उसको फाइनेंसिंग कर रहा है और वो यूक्रेन वॉर में कंटिन्यू कर रहा है।
तो मुझे नहीं लगता है कि रशिया को किसी को फाइनेंस करने की ज़रूरत है, खास करके भारत जैसे देश को, भारत जैसे देश को। मुझे लगता है कि Trump सरकार का मानसिक संतुलन बिगड़ गया है, लेकिन ये बात मेरे जैसे लोग कहने के बजाय अगर मोदी कहते तो बहुत अच्छी बात होती। अब तक मोदी की सरकार खुद मोदी Trump पर कुछ बात नहीं कर पा रहे। क्यों डरते हैं मोदी Trump से, मुझे मालूम नहीं किसके लिए डरते हैं, ये क्या डर है मोदी जी के मन में। इतना बड़ा छप्पन इंच का सीना उनका है, एक बार ठोक दो ना प्रेसिडेंट Trump को, रामलीला मैदान पर सभा लीजिए, इंडिया गेट पर सभा लीजिए और Trump की ऐसी की तैसी कर लीजिए, देखेंगे हम भी मोदी में कितना दम है। हमको लगता है देश के प्रधानमंत्री, भारत के प्रधानमंत्री में इस प्रकार का दम होना चाहिए।
सर पहलगाम आतंकवादी हमले को लेकर आपने एक पॉडकास्ट किया जिसमें तमाम इंडिया ब्लॉक के लीडर्स मौजूद थे। उसमें आपने कहा कि जो मारे गए हैं उनको धर्म पूछकर नहीं मारा गया। इस बा, इस बात की पुष्टि कई सारे विक्टिम्स की फैमिलीज ने आपको की।
जी हाँ, और रिकॉर्ड भी है, जो एक आर्मी ऑफिसर वहाँ नरवाल मारा गया, उनकी पत्नी ने भी कहा है, हमने भी बहुत से लोगों से बात की। ये आर एस एस का प्रोपोगंडा रहा बाद में, वो देश में उसके बाद आर एस एस, ये भारतीय जनता पार्टी, मैं आर एस एस नहीं कहूँगा, जो भारतीय जनता पार्टी का प्रोपोगंडा रहा कि इस देश में पहलगांव के बाद पूरी तरह से जैसे गोधरा में हुआ, वो देश में गोधरा करना चाहते थे पहलगांव के बाद, लेकिन जो विक्टिम थे उनके जो रिलेटिव थे ये लोगों ने नाकाम कर दिया। मैं उसके लिए उनका आभारी हूँ।
ये पहलगांव के बाद पूरे देश में गोधरा जैसी परिस्थिति निर्माण करने चाहते थे और देश फिर एक बार इस तरह से हिंदू मुसलमान दंगे में आग में लपेटना चाहते थे।
इलेक्शन कमीशन पर एक बड़ा आरोप पी चिदम्बरम ने लगाया, कहा है कि बिहार के वोटर्स को जो माइग्रेट हो चुके हैं उन्हें तमिलनाडु में शिफ्ट किया जा रहा है, लगभग साढ़े छह लाख वोटर्स ऐड किए जा चुके हैं।
ये सच है, हम भी उसके ऊपर हमेशा रिसर्च करते हैं, चाहे पी चिदम्बरम जी हो, चाहे राहुल गांधी जी हो, चाहे और भी नेता हो, सबके पास वो पूरी जानकारी है। ये जो है हमारा चुनाव आयोग, ये चुनाव आयोग नहीं रहा, रहा है, ये चुनाव आयोग हो गया, सबको चुना लगा दो। हाँ, उसको चुना लगाओ, उसको चुना लगाओ, पूरे देश को चुना लगाने का काम ये चुनाव आयोग कर रहा है। तो thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.